देवळा तालुक्यातील शेरी येथे अतिवृष्टीमुळे विहीर खचली. देवळा तालुक्यातील पूर्व भागात अवकाळी पावसाचा मोठा तडाखा बसला असून शेतात उभा असलेला मका पीक, लाल कांदा पीक व उन्हाळा कांद्याच्या रोपांची 100% नुकसान झालेले असून त्याचबरोबर परिसरात बऱ्याच ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. देवळा तालुक्यातील शेरी गावातील रहिवासी सुभाष गोविंदा बच्छाव यांची गट नंबर 11/3 या क्षेत्रात असलेली पक्क्या बांधकामाची विहीर खचली. अतिवृष्टीमुळे विहिरीचा अर्धा भाग खचला असून विहीर होती का नव्हती अशी परिस्थिती झालेली आहे. परिसरात झालेल्या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करण्यात यावे अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येत असून पंचनामे करून योग्य ती मदत शेतकरी बांधवांना मिळावी असा सूर शेतकऱ्यांकडून मिळत आहे. वृत्तसंकलन समाधान केदारे, निवासी संपादक, देवळा.